लाईव्ह होऊन जा. चला महत्त्वाची, ठीक आहे, चला ओके ओके ठीक आहे, चला हरकत नाही. ठीक आहे, फक्त माझा आवाज येतोय क्लिअर तेवढं महत्त्वाचं आहे, कारण एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट देणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला फटाफट चला कमेंट करा, सगळ्याच्या कमेंट ऑन आहेत, कमेंट करा पटकन तशी कमेंट करा. चला ओके ओके, चला सगळ्यांच्या कमेंट घेतोय. आज बघा अत्यंत महत्त्वाचं आहे, तुमच्या लाडक्या बहिणीचे काही जे प्रश्न असतील सगळे प्रश्न तुमचे या माध्यमातून आपण घेणार आहोत. ठीक आहे, चला ठीक आहे सर, आवाज येतो एकदा क्लिअर करतोय.
ठीक आहे सर, आवाज येतो एकदा क्लिअर करतोय.
आवाज क्लिअर, ओके डन. ठीक आहे, चला ओके ओके, सगळ्यांच्या कमेंट घेतो, काळजी करू नका, सगळ्यांनी कमेंट करा. माझ्या बाजूला कमेंट सुद्धा तुम्हाला दिसतील स्क्रीनवरती, काळजी करायची आवश्यकता त्या ठिकाणी नाही आहे. ठीक आहे, ओके ओके, एक सेकंद. हां, इथं काहीतरी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला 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 ओके ओके, चला सगळ्यांसाठी अत्यंत मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे, आलेलो आहे सगळ्यांसाठी आलो आहे. फक्त तुम्हाला जर पैसे आले नसतील तर तेवढी मला कमेंट करायची की पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही आहेत. कारण आता एक एवढं मी अजूनसुद्धा एक दुपारच्या टायमाला एक व्हिडिओ घेतलेला आहे ज्याच्या संदर्भामध्ये पूर्ण माहिती, डिटेल माहिती घेतलेली, त्याच्यामुळं कृपया एक व्हायरल लिंक सगळीकडे फिरते की मोबाईल गिफ्ट संदर्भामध्ये एक लिंक व्हायरल झाली, तुमचा फॉर्म भरण्यासाठी एक लिंक आलेली आहे. ह्या लिंकला जाऊन तुम्ही मोबाईल किंवा मोबाईलसाठी जो फॉर्म आहे तो फॉर्म भरू शकणार आहे. तर कृपया कुठल्याही लाडक्या बहिणीने त्या लिंकला क्लिक करू नये, जेणेकरून तुम्हाला सरकारने जे पैसे पाठवले 7500 हे तर तुमचे कट होतीलच, त्याचबरोबर जे तुमच्या खात्यातली पैसे आहेत, तुमच्या खात्याची प्रायव्हसी आहे, तुमचे जे नंबर आहेत, OTP तुम्हाला येईल आणि जे काही पैसे आहेत ते सुद्धा तुमच्या खात्यातले जातील. त्यामुळे मी लाईव्ह आलेलो आहे, कारण एक लिंक सध्या सगळीकडे मार्केटमध्ये आलेले आहे, सगळ्या व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, तिकडे चालू आहे की मोबाईल फॉर्म भरण्यासाठी सरकार मोबाईलचं वाटप करत आहे, फॉर्म भरण्यासाठी ही लिंक आहे आणि ज्या महिलांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी हे हे डॉक्युमेंट तिथं अपलोड करायचे आहेत आणि फॉर्म भरायचा आहे. तर कृपया विनंती, कुठलाही त्या लिंकला जाऊ नये, कुठला OTP सुद्धा तिथं शेअर करू नये. ओके. आणि सरकारने अजूनही फक्त रत्नागिरीमध्ये तुम्हाला जाहीर केलं, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तिथले जे पालकमंत्री उदय सामंत आहे त्यांनी तो मोबाईल वाटपाचा कार्यक्रम SRP जवान 2400 त्यांना दिला त्या महिला. आणि इथून कुठलाही एखादा आमदार असेल, खासदार असेल, त्याच्या मतदारसंघात वैयक्तिक काही महिलांना मोबाईल देऊ शकतात, परंतु टोटल 2.5 कोटी महिलांपर्यंत सरकारकडे पैसे नाहीत आणि सरकार देणार पण नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे काय आस लावून बसलात की सरकारने लाडक्या बहिणीला ऑक्टोबर नोव्हेंबरचे सुद्धा पैसे जमा केलेले आहेत, तर आता सुद्धा सरकार आम्हाला पैसे जमा करेल, तर कृपया विनंती, पैसे तर जमा होणार आहेत, त्याच्यात काय वादा नाही, सरकार देणार आहे, सरकारने जाहीर केलं आणि त्याच्यानुसार सरकारने तुम्हाला पैसे सुद्धा जाहीर केलेले आहे. फक्त तुम्ही काय करायचं आहे, कुठल्याही लिंकला अधिकृतपणे क्लिक करायचं नाही. असं SMS आले असेल, फेक कॉल आले असेल, अजिबात त्या कॉलना सुद्धा उत्तर द्यायचं नाही किंवा त्यांनी जी कुठली लिंक पाठवली असेल त्या लिंकला कुठल्याही महिलांनी अधिकृतपणे क्लिक करायचं नाही. आता घेतोय तुमचे जे प्रश्न आहे, तुमचे ज्या कमेंट आहेत त्याला मला आले नाही आहे सर दादा प्लीज सांगा. मुंबई चला वंदना पाटील, वंदना ताई, सरकारने अजून 2 दिवस तुमच्यासाठी राखून ठेवलेत. अजून 2 दिवस कुठले राखून ठेवलेत? ऑक्टोबर, आज जी 8 ऑक्टोबर आहे शेवटची तुमची तारीख होती, आज 8 ऑक्टोबर पैसे आला. आज सुद्धा अनेक महिला आहेत, तुम्हाला अगोदरचं तुम्ही जर लेक्चर पाहिलं असेल आपलं, त्याच्यामध्ये तुम्हाला अधिकृतपणे आज काल अनेक महिला होत्या, कालच्यापेक्षा आज अनेक महिला होत्या ज्या महिलांनी रेग्युलर ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता किंवा जुलैमध्ये फॉर्म भरला होता, त्या महिलांना सगळ्यांना पैसे आले. तिसरा हप्ता आला, चौथा आला, पाचवा आला. त्या बिचाऱ्या फक्त वाट बघत होत्या आणि दुसऱ्या संस्था ऐकून समाधान मानत होत्या, पण त्यांना वाटत होतं की मला येईल का नाही येईल. पण त्यांना कालसुद्धा आणि आजसुद्धा सरकारने एक रकमी 7500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा अजून 2 दिवस सरकारने वाढवून दिलेले आहेत. आज 8 तारीख आहे, आज सुद्धा रात्रभर पैसे 10:30पर्यंत येणार आहेत. त्याच्यानंतर 9 तारीख आणि 10 तारीख, 10 तारीख तुमची फायनल आणि शेवटची असणारी, जी आजची तुमची 8 तारीख होती. चला बोनस भेटणार आहे, बोनस भेटणार आहे ज्या महिलांना गॅसच्या संदर्भामध्ये प्रति गॅस एक 830 रुपये तुम्हाला मिळणार होते, त्या संदर्भात सुद्धा अनेक महिलांना एक गॅसचे पैसे मिळाले, 2 गॅसचे पैसे मिळाले, 3 गॅसचे पैसे अजून कुठल्याच महिलांना मिळाले नाही. तर 10 ऑक्टोबरपर्यंत राहिलेल्या सगळ्या महिलांना पैसे मिळाले. दुसरी गोष्ट, त्या कृपया मोबाईलचा नाद सोडा. कोणी जरी तसं थंबनेल टाकला असेल किंवा अधिकृत माहिती देत असेल की मोबाईल भरण्यासाठी असा अर्ज भरा, ही पात्रता आहे, या लिंकला जा, इथून भरा, अजिबात ऐकू नका ताई. यावर मुद्दा मी व्हिडिओ बनवतोय, कारण आता मार्केटमध्ये तुमचं व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम, एक लिंक सगळीकडे व्हायरल होते की इथं जाऊन तुम्ही त्या व्हॉट्सअपला किंवा त्या लिंकला जाऊन फॉर्म भरा. अशा प्रकारे सरकारने अधिकृतपणे कुठलंही प्रसिद्धीपत्रक काढलं नाही, सरकारचा कुठलाही GR आला नाही, जेणेकरून तुम्ही त्या GRच्या माध्यमातून की तुम्ही त्या लिंकला चला 4 वाजता आले 3000 रुपये का MK यांची कमेंट आहे, 5:29 आत्ताचीच कमेंट आहे की 4 वाजता त्यांच्या खात्यामध्ये 3000 जमा झाले. तर दादांनो, हे जे 3000 जमा झाले हे तुम्हाला अगोदर पहिला टप्पा किंवा दुसरा टप्पा 3000 जमा झाले होते, त्याच्यानंतर 1500 जमा झाले होते आणि आता ऑक्टोबर नोव्हेंबरचा चौथा आणि पाचवा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे. सगळ्या एक चेतावणी समजा या व्हिडिओला, कारण की अनेक महिला आहेत ग्रामीण भागातल्या, त्यांना कुठली माहिती नसते. मोबाईल तर अँड्रॉइड असतो त्यांच्याकडे, मोबाईलमध्ये आता सगळ्यांच्या फोनपे, गुगल पे आहे, ठीक आहे, पेटीएम पे आहे, याच्या थ्रू. आणि तुम्हाला जो OTP यांच्याकडून येतो, OTP तुम्ही टाकला एकदा आणि तो OTP तुमचा मोबाईलमध्ये संपूर्ण जो काय डाटा आहे तो घेतो. त्यांना मग नंतर एकदा तुमच्या मोबाईलला ॲक्सेस मिळालं तर बाकी कुठलीही गोष्ट करायची आवश्यकता नाही, ती तिकडून तुमचे पैसे जे आहेत मोबाईलमध्ये काढू शकता. सर कापलेले पैसे, हां बघा, कापलेल्या पैशासंदर्भात सरकारने जी कमिटी नेमली, सरकारने जे आदेश दिले तो शक्यतो 10 ऑक्टोबरपर्यंत त्याच्यावर निर्णय होईल आणि तुमचे पैसे शक्यतो मिळतील आचारसंहितेच्या अगोदर.
आचारसंहिता तुमची 13ला म्हणजे 13ला जाहीर होणार आहे. 13 तारखेनंतर कुठलंही सरकारी काम करता येत नसतं. एकदा आचारसंहिता झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे काम करता येत नव्हतं. दादा, तुम्ही 510 12 जण लाईव्ह आहात आणि फक्त 49 जणांनी, व्यक्तींनी, ताईंनी, दादांनी लाईक केलं आहे. सगळ्या महिलांनी लाईक करून द्या, कारण की लाईक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ग्रामीण भागातल्या ज्या महिलांना या गोष्टी माहिती नसतात, सगळीकडे एक व्हायरल झालेलं आहे पेंडिंगवाल्या. दादांनो, पेंडिंगवाल्या संदर्भामध्ये अपडेट येईल बघा. तुम्हाला तो सरकारने कंप्लेंटचा नंबर दिला होता 181 नंबर कंप्लेंटसाठी, परंतु त्याच्यावर आता जर कॉल केला तर ते नमुने सांगतात की जिल्हाधिकाऱ्याला भेट द्या. म्हणजे तेवढेच काम आहेत का ग्रामीण भागातल्या महिलांना ही माहिती नाही आहे. तुम्ही जर का खेडेगावात जात असाल, जिल्हाधिकारी म्हणजे यांना जिल्ह्याला परत जायचं का? म्हणजे तुमच्या पैशासाठी आम्हाला एक तर तुम्ही फॉर्मसुद्धा पेंडिंग आहे, त्यात गोष्ट काही हप्ते दिले नाही. चला, माझ्या आईला 2 वाजता पैसे आले 7500, जिल्हा सातारा, thank you म्हणता. ओके, प्रिया चव्हाण, प्रिया चव्हाणची कमेंट आहे, तुम्ही सुद्धा कमेंट बघत असाल, कारण आज सरकारने जे तुमच्या खात्यात पैसे जमा केले, साधारणतः हे जे पैसे आहेत सर्वाधिक महिला ठेवल्याच नाही आहेत, ज्या कुठल्या टेक्निकल कारणामुळे आता काही महिलांची येत असतील मेसेज की पैसे, ज्यांना पैसे आले असतील 7500 आले असतील किंवा 3000 रुपये आले असतील, तर त्यांनी आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे ताई 98 89 99 60 93, हां सॉरी 89 99 60 93 59 हा जो नंबर आहे, या नंबरला व्हॉट्सअपला तो अधिकृतपणे स्क्रीनशॉट पाठवा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा दाखवण्यात तो. चला, मला ऑक्टोबरचे आलेले आहे, ओके ओके, चला चला, मला अजून नाही आले पैसे, चौथा आणि पाचवा हप्ता. कोण आहे? मोनाली. मोनाली ताई, तुम्हाला पैसे आले नसतील ते येतील बघा. आज अनेक महिला आहेत ज्यांना पैसे जमा झाले नाही, हरकत नाही आहे, परंतु लाखो महिला आहेत ज्या लाखो महिलांच्या खात्यात आज पैसे जमा झालेले आहे, तसे तुम्हाला सुद्धा येतील. तर तुम्ही 500-600 जण लाईव्ह असतात, लाईक करून द्या. चला, MK वाले सर्वांनी सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा दादा. ओके, चला, सगळ्यांचं welcome. ज्यांना पैसे आले असेल त्यांचं welcome, ज्यांना आले नसेल तर ताईनं तुम्ही सुद्धा आज रात्री 10:30 पर्यंत वाट बघा, जर नसतील आली तर बघा मला आलेले आहेत म्हणता, ओके ओके, चला प्रणिता आहेत, मला आले 7500. हो ताईनो दादानो, हे खरं आहे की अनेक महिलांना सरकारने 7500 रुपये जाहीर केलेले आहे किंवा डायरेक्ट त्यांच्या खात्यात आले. काही महिलांना तर SMS सुद्धा आला नाही, मॅसेज सुद्धा आला नाही आहे आणि काही महिलांना एक मॅसेज आलेला आहे सरकारकडून, तो अधिकृत पण आला आहे, तो कुठला फ्रॉड मॅसेज नाही आहे की अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्ही पात्र झाला आहात, त्याचा तुम्हाला लाभ लवकरच मिळेल. तर त्या महिलांना ऑलरेडी पैसे, काही महिलांच्या खात्यात 500 रुपये आले, थोड्या वेळाने 300 रुपये आलेले, पुन्हा 518 आले, पुन्हा 300 आले, असे एक गॅसच्या संदर्भात साधारणतः काही महिला 830 येणं अपेक्षित आहे, पण काही महिलांना 818 रुपये आले गॅसच्या संदर्भामध्ये, 830 येणं आहेत तर 800 रुपये आले, असं झालं अनेक महिलांच्या खात्यात झाले. तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यात जास्तीत जास्त शेअर करा. आम्हाला 1 रुपयासुद्धा आला नाही. बघा, ज्या महिलांना 1 रुपयासुद्धा आला नाही, अजून सरकारकडे 2 दिवस राहिलेले आहे. 2 म्हणजे आज 8 ऑक्टोबर 10:30 पर्यंत पैसे तुमच्या खात्यात येतील. त्याच्यानंतर उद्याचा 9 तारखेचा दिवस आणि 10 तारखे, 10 ऑक्टोबर फायनल असणार आहे. या 10 ऑक्टोबरमध्ये एकही महिला वंचित राहणार नाहीये. आता 8 ऑक्टोबर सरासरी सरासरी जो 2.5 लाख कोटीचा टप्पा सरकारनं गाठायचा तो सरासरीमध्ये पूर्ण होत आला आहे, झाला असं समजावं लागेल. आणि ज्या महिलांना काही कारणास्तव पैसे अजून आले नसतील तर त्या महिलांना एक उद्याच्याला 9 तारखेचा दिवस आहे, त्या दिवशी राहिलेले सगळे पैसे मिळतील. त्याच्यानंतर 10 तारीख काही टेक्निकल कारण असेल, पाठवलेत सरकारने पैसे पण त्यांच्या खात्यामध्ये पोहोचले नाही आहेत किंवा त्यांचं आधार सीडिंग नाही, तर त्यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तुम्हाला कॉल यायला सुरुवात झाली असेल. ज्या महिलाच्या खात्यात सरकारने पैसे पाठवलेत अशाच महिलांना आता सरकार कॉल करते की ताई, बाई, माई, तुम्ही काय करा, तुमचं आधार सीडिंग नाही आहे, पोस्टामध्ये नवीन खातं खोला, आम्ही तुम्हाला पैसे पाठवलेत परंतु तुमचं आधार सीडिंग नसल्यामुळे ते पैसे तुम्हाला जमा होत नाही आहेत. त्याच्यामुळे सगळ्या महिलांना विनंती आहे, तुम्ही सुद्धा पोस्टाचं खातं खोलून नसेल खोलून घ्या. नवीन फॉर्मच्या संदर्भामध्ये अंगणवाडी सेविकेस आताच कॉन्टॅक्ट केलेला आहे, तर कुठल्याही प्रकारे नवीन फॉर्म मला आत्ता भरता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, हरकत नाही आहे. आता बघा, आचारसंहिता एकदा 13 तारखेला लागल्यानंतर तुमचा हा पूर्ण ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबरमध्ये निवडणूक मतदान असेल, निवडणुकीचा निकालसुद्धा जाहीर असेल, त्यामुळे तुम्हाला सरकारने ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे जमा केले. जे कुठलं सरकार निवडून तुमचं सप्टेंबरमध्ये जर दुसरं सरकार आले पैसे भेटतील न भेटतील सांगता येणं कठीण आहे. ठीक आहे, माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? चला, येत असेल तर कमेंट करा, थोडं मी सुद्धा चेक करतोय. आणि तुम्ही सगळ्या महिलांनी त्या ठिकाणी हा व्हिडिओ तुमचे जे काय व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, तुमचे जे काय नेहमी तुम्ही ज्यांना व्हॉट्सअप थ्रू कॉन्टॅक्ट करता त्या सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ग्रामीण भागातल्या सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ जाणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ग्रामीण भागातल्या महिलांना असेल, ज्या सामान्य महिला आहेत त्यांना एवढी काही माहिती नसतात, त्यांना कोणी जर पाठवलं, फॉरवर्ड केलं, व्हॉट्सअपला असेल, टेलिग्रामला असेल, ज्या कुठल्या लिंकला, या लिंकला क्लिक करा, इथं फॉर्म भरा, तुम्हाला पैसे मोबाईलचे मिळतील. आणि त्या लिंकच्या बघा, गॅसचे 1500 आले नाही, येतील दादा, 2500 येतील, गॅसचे सुद्धा येतील तुम्हाला. घेतो तुमच्या सगळ्यांच्या कमेंट घेतो ज्या मला स्क्रीनवरती दिसतात, काळजी करू नका. मोबाईलवर सुद्धा आहे, त्या मोबाईलवर मला सगळ्याच्या कमेंट दिसतात. आम्ही जे फॉर्म भरले त्याचे, हां बघा अंगणवाडी, आता इथे एक खेदाची एक खंताची गोष्ट म्हणावं लागेल, कारण त्यांनी अंगणवाडी सेविकेला 5000 रुपये मानधन वाढ दिले, ते जाहीर केले, ठीक आहे, जाहीर केलेलं आहे त्याच्या संदर्भात सुद्धा. आणि अंगणवाडी सेविकेने तुम्हाला जी त्या ठिकाणी सेवा दिलेली आहे, म्हणजे महिलांचे फॉर्म भरलेले आहे, कुठल्याही प्रकारे 1 रुपया मोबदला न घेता त्या अंगणवाडी सेविकासाठी सुद्धा त्या ठिकाणी सरकार निर्णय 10 तारखेला घेणार आहे, शक्यतो 10 तारखेपर्यंत, कारण त्या महिलांना सुद्धा एका फॉर्मचे 50 रुपये मिळणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, CSC सेंटरवाल्यांनी तर तुमच्याकडून पैसे घेतले, पण त्या अंगणवाडी सेविके बिचारीने तुमच्याकडून 1 रुपया न घेता सरकार आम्हाला काहीतरी मदत करेल, एका फॉर्मचे 50 रुपये देईल असं म्हणून फॉर्म भरलेले आहेत आणि तुमचे फॉर्म अप्रूव्हल सुद्धा झाले, तुम्हाला पैसे सुद्धा आता आलेले 7500 रुपये. तर त्या अंगणवाडी सेविकेचा सुद्धा सरकार एक 10 तारखेपर्यंत विचार करणार आहे. ठीक आहे, हां सुनंदा आहेत, सनंदा वरुडे, ओके ओके, चला पैसे आले नाही येतील. बघा, ज्या महिलांना अजूनही 1 रुपयाही खात्यात जमा झाला नाही ताईंनो, अशा सगळ्या ताईंना पैसे जमा होतील, त्यामुळे त्या ताईंना काळजी करायची गरज नाही आहे. ताई तुम्हाला पैसे जमा झाले नसतील तर मला कमेंट करा, तुमचा जिल्हा आणि तालुका कमेंट करा. राहिलेले जे काही पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, तुम्ही 600-700 महिला ताई दादा लाईव्ह आहात आणि फक्त 165 महिलांनीच आपल्याला लाईक केलेला आहे, तर सगळ्या महिलांनी पटकन दिवशी लाईक करा, जेवढ्या आहे तेवढ्या लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत जाणं गरजेचं आहे.
बघा, भाजपचा गिरीचा कार्यकर्ता नाही दादा, कमेंट गिमेंट करू नका. मी कुठल्याही पक्षाचा अधिकृत कार्यकर्ता नाही आहे. जे तुम्हाला सर्वांना लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला जे काय महत्त्वाचं आहे, सद्यस्थिती काय आहे सध्याची, माझं म्हणणं आहे ज्या महिलेने फॉर्म भरला आहे त्यांना 7500 येणं अपेक्षित आहे. ठीक आहे. हां, आणि तो कुठल्या पक्षाचा विषय मला काय त्याच्याशी देणं घेणं नाही बरं का दादांनो. हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला चला, ठीक आहे, ओके. हां आले का? ओके ओके. सगळ्या महिलांना जेवढे आहे तेवढे पटकन सगळ्या महिलांना लाईक करून द्यायचं आहे. लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही. ज्या महिलांना त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत, हां ओके ओके, आले नसतील तर काळजी करू नका, तुमच्या खात्यात जे काय आले ते सगळे. सर मला अजून एक रुपया आला नाही, अहमदनगर तालुका आहे. नितीन खेडकर दादा, चला कर्जतवाले आहेत का? तालुका कर्जत आहे. पैसे आले नसतील तर येतील तुमच्या खात्यामध्ये. आज 10:30पर्यंत वेट करा, सगळ्या महिलांना येतील. त्याच्यानंतर बघा 10 ऑक्टोबरपर्यंत राहिलेल्या ज्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणारे पैसे, परंतु काही कारणास्तव आले नसतील तर येतील. हां, आम्ही पण 16 ऑगस्टला फॉर्म भरला होता, पण पैसे लागल्या बहिणीचे आले, लाडक्या बहिणीचे आले नाही, बँक सीडिंग पण आहे. वंदना आहे, ठीक आहे वंदना ताई, आज तुम्ही एकदा चेक करा कसं झालंय, कारण आज अनेक महिलांना व्हॉट्सअपवर बोलणं झालंय की त्या महिलांना पैसे जमा झालेत, 1 तारखेला जमा झाले, अजून सुद्धा माहिती नव्हतं कारण मेसेज आला नाही आणि त्यांना पैसे सुद्धा कुठं आलेत बाबांनो, त्यांनी जे अकाउंट दिले नवीन त्याच्यात आलेच नाही, जनधन खात्यामध्ये त्यांचे पैसे जमा झालेत. बँकेत गेल्यावर त्यांना कळालं की माझं या या खात्यात पैसे जमा झालेले आहे. हां, त्यांना सांगितलं की तुमचे जेवढे काही त्या ठिकाणी आतापर्यंत खाते आहेत ते चेक करा, आधार सीडिंग चेक करा. आधार सीडिंग दाखवलं तर त्या ठिकाणी जनधन खात्याला दाखवलं आणि मग त्या बँकेत जनधन खात्यात गेलं पैसे काढायला तर पैसे 7500 खात्यात जमा होते. चला ओके ओके, चला ईश्वर आहेत काजी. चला सर, माझी बायको आज 4500 रुपये जमा झाले. ओके ओके, आपण खूप मेहनत करून खूप छान माहिती देता, welcome दादा तुमचं. चला पैसे आले नाही, सरस्वती ठाणे कळवा, कळवा. ओके ताई, कळव्यावाल्या ताई काळजी करू नका, सरकार तुमचे सुद्धा पैसे जमा करेल. 10 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे पैसे ते पैसे जमा होऊन जातील. हां, ज्या महिलांना मिळाले नसेल अशा सगळ्या महिलांना पैसे मिळणार आहे. तुम्ही 600-700 जण ताई दादा लाईव्ह आहात आणि 200 फक्त 24 जणांनी लाईक केलं आहे. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून सुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा एक मेसेज आला आहे, तो जर आला असेल तर 10 ऑक्टोबरपर्यंत 3 गॅसची जी सबसिडी आहे ती पण आचारसंहिता लागायच्या अगोदर तुमच्या खात्यात येणार आहे. आणि मोबाईलचं जर म्हटला तुम्ही मोबाईल मिळेल का, तर त्या मोबाईलच्या नादी अजिबात लागू नका. 7500वरच समाधान माना. मोबाईलच्या नादी लागला, एखाद्या लिंक पाठवली, त्या लिंकला क्लिक केलं तर हाय ते जर पैसे ते पण जातील आणि तुमच्या मोबाईलवर जे काय असतील मग पैसे ते पण जातील. ठीक आहे, अजून 1 रुपया आला नाही यांच्यासाठी 2 दिवस अजून राखीव आहेत. तर साधारणतः या 2 दिवसामध्ये म्हणजे 9 आणि 10 ऑक्टोबरमध्ये तुमचे जे काही पैसे राहिले सगळ्या महिलांचे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ताईंनो तुम्ही एवढ्या जण लाईव्ह आहात, ठीक आहे. चला तर सगळे पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तुम्ही जर या अगोदरचा आपला सकाळचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला तिथं अधिकृतपणे मी आज पैसे 7500 रुपये जे जमा झाले. आता हे स्क्रीनशॉट आपल्याकडे कुठे येतात, तुमच्यात जे ताई दादा आहेत जे आपल्या चॅनलच्या माध्यमातून असतात आपल्याला कनेक्ट, ते आपल्याला व्हॉट्सअपला त्यांना आलेले पैसे आहेत त्यांचा स्क्रीनशॉट पाठवतात आणि तोच मी तुम्हाला शेअर करत असतो. 3000 आलेले, बाकी आले नाही. ओके welcome, thank you म्हणतात. Okay welcome Siddharth, okay welcome. आले का तुम्हाला? हां, तुमची रोज कमेंट होती की पैसे जमा झाले नाही आहे, ठीक आहे, तर आलेले आहे. ओके welcome, तुम्हाला सगळ्यांना welcome. चलो चलो घेतोय आता तुमच्या कमेंट वाचायला सुरुवात करतोय. बघा इथं अजून आले नाहीये 3000 चौथा आणि पाचवा हप्ता, सबसिडी पण नाही आली अजून. चला सिद्धेश बाने दादा आज 10:30 पर्यंत वाट बघा, नसतील आले तर उद्या 9 तारखेला तुमच्या खात्यात जमा होतील. पुणे जिल्हा कधी वाटप होणार आहे? निलेश दादा 8, 9 आणि 10, 8 तारखेला आज फायनल 10:30 पर्यंत वाट बघा सगळ्यांनी. सर माझे पैसे बँकवाल्यांनी कापले तर ते परत मिळतील का? किरण कोळी ताई, त्याच्या संदर्भामध्ये सरकारचं बोलणं चालू आहे. शक्यता जर मिळाले तर तुमचे 10 ऑक्टोबरपर्यंत मिळतील. हो, शक्यता मिळाले तर म्हणतो बरं का. हां, 7,000 आले आज. प्राची आहे, प्राची आज थोरवे. ओके थोरवे ताई, 7,000 आले का? ओके welcome, चला हरकत नाही आहे. हां, 7,500. सर गॅसची सबसिडी आली नाही अजून. संजय बिलाल आहे 10 तारखे, म्हणजे आचारसंहिता ज्या दिवशी लागेल त्या आचारसंहितेच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे पैसे आहेत सगळे पैसे जमा होऊन जातील, त्याच्यामुळे काळजी करू नका. तालुका उमरी, जिल्हा नांदेड, पैसे आले नाही. हनुमान दादा, नांदेडवाल्यांचे सुद्धा अनेक महिलांचे पैसे जमा झाले, तुमचे सुद्धा जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होतील, त्याच्यामुळे काळजी अजिबात करायची आवश्यकता नाही आहे. हा लाईव्ह येण्याचं कारण एकमेव असं आहे, कारण तो जो व्हायरल मेसेज झाला आहे मोबाईल वाटप, मोबाईल वाटप, मोबाईल वाटप, मोबाईल वाटप, फुकट मोबाईल वाटप, फ्रीमध्ये मोबाईल वाटप, तर अजिबात कुठल्या लिंकवर जायचं नाही आहे. कुठल्याही प्रकारे सरकार तुम्हाला एक मोबाईलसुद्धा देणार नाही, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. हा जो मोबाईल वाटपाचा जो कार्यक्रम सप्टेंबर महिन्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झाला, रत्नागिरी जिल्ह्याचे जे पालकमंत्री उदय सामंत त्यांनी CRPF ज्या जवान आहेत, त्या महिला आहेत, त्यांनी काम केलं, त्यांच्यासाठी फक्त 2400 महिलांनाच मोबाईल वाटप झाला. तो सर्व ठिकाणी त्या ठिकाणी काय होतोय, मॅसेज जो तो व्हायरल होतोय आणि त्या मॅसेज थ्रू असं सांगतात. आता अनेक व्हॉट्सअपचे थंबनेल आहेत जे काय आहेत की पैसे जमा झालेले आहेत, जमा होत आहेत, या दिवशी वाटप आहे, या दिवशी कार्यक्रम. अजिबात दादांनो विश्वास ठेवू नका. कुठल्याही प्रकारे सरकारचा कुठलाही असा कार्यक्रम सरकार जाहीर करतं आणि एवढे मोबाईल देणं शक्य नाही, त्याच्यावर विश्वाससुद्धा ठेवू नका. आणि जी लिंक आता सगळीकडे व्हॉट्सअपला व्हायरल होते, अनेक जणांनी ती शेअर करताय, पण त्यांना शेअर करण्याला हे माहिती नाही आहे की ही जी लिंक आहे ही फ्रॉड लिंक आहे. या लिंक थ्रू आपले पूर्णपणे काय जे डिटेल आहे मोबाईल ते हॅक करू शकता आणि जे बँकमधले पैसे आहेत ते सुद्धा ते काय करू शकता, काढून घेऊ शकता. ऑनलाईन जे फ्रॉड असतात ते अशाच प्रकारे होतात. एखादा कुठला तरी मुद्दा आहे तो व्हायरल करायचा, अनेक जण तिथं क्लिक करणार आणि मग त्यांचे पैसे जे आहे खात्यामध्ये, काही जणांचं म्हणणं माझ्या खात्यात पैसे, अरे जेवढे असतील तेवढे पैसे कधीतरी येतील ते सुद्धा, कारण त्यांच्याकडं ऑथॉरिटी पूर्णपणे तुमच्या मोबाईलची होऊन जाते. त्याच्यामुळे सगळ्या महिलांनी चला काय म्हणताय सर, गॅस महिलांच्या नावावर करायची गरज आहे. बघा सिद्धेश बाने, जो परवा दिवशी एक GR काढला आहे तो अधिकृतपणे GR आहे. त्या GRमध्ये सांगितलं आहे की 1 जुलै 2024 अगोदर पुरुषांच्या नावावर जर गॅस असेल तो गॅस महिलांच्या नावावर तुम्ही ट्रान्सफर केला तरी तुम्हाला अन्नपूर्णा जी योजना आहे त्याचा लाभ मिळणार आहे. परंतु आता गॅस एजन्सीवाल्याकडे गेल्यानंतर ते नमुने म्हणताय की एकदा तुमचं गॅस झाला असेल कुठल्या कोणाच्या नावावर तर तो परत फेर करता येत नाही. अनेक महिलांनी आता मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगितलंय. ठीक आहे, चल मॅसेजचा स्क्रीनशॉट कोणत्या नंबरवर पाठवायचा? दादा माझा नंबर 8999609359, कारण मी आता असल्यामुळे थोडंसं वेगळ्या याच्यात आहे. स्क्रीनवरती तुम्हाला ती काय पट्टी दिसणार नाही आहे, नंबरसुद्धा दिसणार नाही. तर 8999609359 हा नंबर आहे. तुम्हाला पैसे आले असतील तर अधिकृतपणे त्याचा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरवर, कारण त्या नंबरवर कॉल लागणार नाही दादा ना. हां, 2500 आले आहे 4:30ला. बघा दीपक आहे ज्यांचं म्हणणं आहे की 2500 रुपये मला 4 वाजून 23 30 मिनिटाला म्हणजे 4:30 वाजता मला 2500 रुपये आलेले आहे. हां, तर त्याचंसुद्धा वाटप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तुम्हाला सुद्धा राहिलेले जे पैसे आहेत आले नसतील तर तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. चला मी खाली मोबाईलवरती तुमच्या कमेंट बघतोय, त्याला सगळ्या कमेंटला रिप्लाय देतोय. चला श्री स्वामी समर्थवाले नाही आले पैसे आणि पहिले हप्ता पैसा कट झालेत. बघा श्री स्वामी समर्थवाल्यांची कमेंट आहे, तर त्यांना पहिले मिळाले होते पैसे परंतु ते कट केलेले आहे. आता पुढचे मिळाले नाहीत तर सगळ्या महिलांना तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे पैसे ते जमा होतील. बघा सगळ्यांनी 600-700 जण महिला दादा लाईव्ह आहेत, सगळ्यांनी लाईक करून द्या. चला 3000 आले आहेत, नंतरचे 1500 आले, 3000 अजून आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे साधारणतः तुम्हाला 7500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. ओके ओके शिंगाडे 7500 जमा झाले आहेत. ओके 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 शिंगाडे दादा welcome, तुमचं हरकत नाही आहे. अनेक महिला बघा तुम्ही ज्या कमेंट पाहिले असेल तर अगोदरच्या कमेंट होत्या की पैसे जमा झाले नाही, पैसे जमा झाले, मला 1 रुपया नाही मिळाला. परंतु आता ज्या कमेंट आहेत या कमेंटमध्ये सर्वाधिक पैसे जमा झालेले आहेत. फक्त आता मग कमेंट येईल तुम्हाला की सर बोनस कधी मिळणार आहे, त्या गॅसची सबसिडी आम्हाला अजून 1 रुपया आला नाही, तो कधीपर्यंत येणार आहे. आणि मोबाईलवाले लक्षात आहे, मोबाईलचं अजिबात भेटणार नाही आहे, त्या मोबाईलच्या नादी लागू नका. हाय ते 7500 गमावून बसतात. दादा माझे फक्त 1500 आले 3 तारखे, बाकीचे पैसे आलेच नाही. जय पाटील आहे, जय दादा आज राहिलेले पैसे येतील. आज जर शक्य नाही झालं तर अजून 2 दिवस सरकारने वाढवून दिले, म्हणजे 9 तारीख आणि 10 तारीख, म्हणजे साधारणतः 10 ऑक्टोबरपर्यंत राहिलेल्या सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. तुम्ही सगळ्यांनी तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतात सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अनेक महिलांपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संपूर्ण जी माहिती ती माहिती कळेल. ठीक आहे ठीक आहे. 4-5 हप्ते बोनस वेगळे येणार आहे का? हो, बोनस काही महिलांना काल मिळालं, काही महिलांना आज मिळालं. साधारणतः या संदर्भात अनेक महिलांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवले. आता ही जी बातमी आहे अधिकृतपणे आपल्याला कधीपर्यंत आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, एखाद्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले तर त्यावेळेस आपण त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले की विश्वास ठेवतो की हो. बघा आता काही महिलांच्या कमेंट आहेत त्या जर माझ्याकडून मागं पुढे होतील हरकत नाही, मी मोबाईल बघतोय तुमच्या फास्टली त्या रन होतात. ओके, चला, मी नाही केली महिलांच्या नावावर तरी येतील का गॅसची सबसिडी? सिद्धेश बाणे, बघा काही महिलांना माझं कॉन्टॅक्ट झाला आहे बोलणं, तर त्यांचं म्हणणं आहे की जो गॅस आहे तो आमच्या कुटुंब प्रमुखाच्या नावावर आहे, परंतु तरीही गॅसची सबसिडी आम्हाला आलेली आहे. हो, कमेंट पहा सर. गीता वर्मा आहे, गीताताई बघतो तुमच्या, हो बघतो मी मोबाईलवर बघतो, घेतो तुमची सुद्धा कमेंट बघतो जी कुठे गीतावाले. ओके चला, 1500 बोनस भेटणार, हो हो भेटणार आहे 1500 रुपये. ते आचारसंहितेच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये राहिलेलं जे काही बोनस आहे ते सुद्धा मिळणार आहे, त्याच्यामुळे त्याची काळजी करू नका. पेंडिंग फॉर्मच्या संदर्भामध्ये तुम्ही पेंडिंगवाले आता सध्या काही करू नका, कारण 181 कंप्लेंट नंबर अजिबात घेत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जो राष्ट्रवादीवाल्यांचा नंबर आहे म्हणजे 98 61 71 71 71 व्हॉट्सअपला जाऊन एकदा कॉन्टॅक्ट करा, कारण सध्या पर्याय नाही. अंगणवाडी सेविकेला काही माहिती नाही आहे. कंप्लेंट नंबर दिला आहे सरकारने 181, तो कंप्लेंट नंबर म्हणतो तुमच्या जिल्हाधिकारी ठिकाणी जा, जिथं तुमचं जिल्हाधिकारी कार्यालय तिथं जाऊन भेटा म्हणतात. म्हणजे आता इथून खेडेगावातून एखादा व्यक्ती जिल्ह्याच ठिकाणी जाणार, तिथं जिल्हाधिकारी कार्यालय जाणार, तिथं ती व्यक्ती भेटती नाही आहे, म्हणजे काय आहे नेमकं. आणि राहिले 2 दिवस, कारण 13 तारखेला पुन्हा आचारसंहिता लागणार आहे, पुन्हा दुसरे निर्णय, त्याच्यामुळे शक्यता कमी आहे. चला, कामगार योजना फॉर्म आज माझ्या नावावरती भरले आहे, चालतं. कामगार योजनेवाले फॉर्म सुरू आहेत, ज्यांना कोणा कामगार योजनेचे फॉर्म भरायचे आहेत तर भरून घ्या. विश्वकर्मा योजना आहे, त्याच्यात साधारणतः एक 12-13 वेगवेगळ्या योजना आहेत विश्वकर्मामध्ये, तर ते भरून घ्या सगळ्यांनी. हां, 13 तारखेच्या अगोदर भरून घ्या, म्हणजे 13 तारीख, कारण 13 तारखेला एक 5 दिवसा अगोदर निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केले. महाराष्ट्राच्या निवडणुकीसंदर्भामध्ये सध्या दसऱ्यानंतर म्हणजे 13 तारखेनंतर जे आहे तर आम्ही तो निर्णय घेऊया, घोषणा करूया. ज्या दिवशी केंद्रीय निवडणूक आयोग तुमची घोषणा करणार आहे त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागेल आणि पूर्ण सरकारचे काम आहे ते ठप्प होतील. कुठल्याही प्रकारे सरकारच्या ज्या योजना असतील, अनुदान असेल त्याचा लाभ मिळणार नाही. नवीन फॉर्म कुठल्याही प्रकारे अधिकृतपणे तुम्हाला भरता येणार नाही. <clears throat> सर सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता, पहिले 1500 आलेत, नंतर आज 3000 आले, बाकी येईल का नाही? बघा, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आहे म्हणजे सप्टेंबरचे 1500 तुम्हाला ऑलरेडी मिळाले, त्याच्यानंतर तुम्हाला आज 3000 आले म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरचे हे 3000 तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. म्हणजे एकंदर जर विचार केला तर सगळे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत, काळजी करू नका. ओके, हो. <clears throat> चला, ओके ओके. पेंडिंग फॉर्मच्या संदर्भात ताई दादा नो, आता त्या संदर्भामध्ये अपडेट नाही आहे, तुम्हाला वाच आणि वेट करावं लागणार, कारण पर्याय नाही, दुसरा पर्याय नाही आहे. कंप्लेंट नंबर नाही, सरकार लक्ष द्यायला तिथं तयार नाही, अशा अनेक गोष्टी आहेत. चला, निखी आहेत, निखिल आहेत, ओके. बापना, पहिले 3000 आले पण नंतरचे 1500 आणि 3000 आले नाहीत. अजून नाशिक, ओके. निखिल बापना ताई तुम्हाला 4500 बाकी आहेत, म्हणजे पहिल्या टप्प्यात 3000 मिळाले किंवा दुसऱ्या टप्प्यात 3000 मिळाले असतील तर ते आज रात्री 10:30पर्यंत येतील, किंवा जर यदा कदाचित आज तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर मग 9 तारीख आणि 10 तारीख या 2 दिवसामध्ये येतील, परंतु शक्य आहे आजच येतील.
हा, कारण आज सरकारने अनेक महिलांच्या खात्यात 7500 रुपये, 3000 रुपये आणि 4500 रुपये जमा केलेले आहेत. सगळ्या महिलांनी पटकन दिवशी लाईक करून द्यायचे. चला, 7500 आले नाही की दादा येतील. चला चला चला. हा बघा, तो नंबर दिलाय बघा, आपलं काय सरकारचा आहे, त्याने तुम्हाला नंबर दिलाय, कारण बाकीचे कुठलाच नंबर नाही. 181 नंबर आहे, तो आता काही कामाचा राहिला नाही. त्याला फोन लावला की ते लगेच सांगते तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट द्या. आता तेवढंच काम राहिले लोकांना, जिल्हाधिकारी कार्यालयाला बोंबलत तिथं जायचं, जिल्ह्याच्या ठिकाणी ते जिल्हाधिकारी शोधायचे, तिथं तुमचा डिपार्टमेंट कुठला आहे लाडक्या बहिणीचा तो शोधायचा, तिथं पुन्हा पुढायचं, तो तिथं पुन्हा गेल्यानंतर तो काय सांगणार आहे, कंप्लेंट घेणार आहे का, प्रश्न करणार आहे का, अनेक गोष्टी आहेत. आणि जो दुसरा नंबर व्हॉट्सअपचा तो बघा, आता दोनच नंबर ठेवले त्यांनी, काही सरकारने अजून एखादा दुसरा नंबर जाहीर केला नाही. जर केला असता त्याच्या संदर्भात तुम्हाला अपडेट दिली असती की हा नंबर आहे एकमेव, या नंबरला कॉल करा किंवा त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा, तुम्हाला पूर्ण माहिती. म्हणून आता शक्यता कमी आहे, शक्यता कमी आहे. ते डायरेक्ट उडाउडीचे उत्तर द्यायला, ते त्यांनी त्यांचं काम सोडून दिले, जिल्हाधिकारी कार्यालयाला भेटा असं म्हणताय. ठीक आहे, ओके ओके. राष्ट्रवादीवाले रिस्पॉन्स देत नाहीत, फक्त दिला आहे म्हणून दिले आहेत. त्यांना नंबर सगळे प्रयत्न करून पाहिलेत, कोणी रिस्पॉन्स भेटत नाहीये, त्यांना फोन पण येत नाही. ओके निखिल दादा, नितीन खेडकर आहेत. ओके दादा, बरोबर आहे तुमचं सुद्धा म्हणणं आहे. अनेक महिलांनी मला व्हॉट्सअपला हेच सांगितले, तो नंबर दिलाय तो काही कामाचा नाही आणि 181 तर ते नुसतं कॅशेसारखं बोंबलायला आता जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट द्या. जिल्हाधिकारी अगोदर तरी म्हणत होतं की तुमची कंप्लेंट घेतलेली आहे, प्रॉब्लेम आहे, सॉल्व्ह होऊन जाईल, ठीक आहे, जिल्हा कुठला आहे, तालुका कुठला आहे, परंतु आता त्या संदर्भात सुद्धा त्यांची काही नवीन अपडेट नाही. ओके, आणि ताईनो दादा सगळ्यांनी लाईक करा, पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तुमच्या कमेंटच्या माध्यमातून जे काही प्रश्न आहेत ते घेण्याचा प्रयत्न करतोय. चला, हा 7500 आलेत आणि गॅसचे काही महिलांना 508 रुपये मिळालेत, काहींना 518 मिळालेत, काहींना 818 मिळाले, काहींना 300 वेगळे आलेत, 500 वेगळे आलेत. असे दोन गॅसचे आत्तापर्यंत महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. काही महिलांना 1 रुपयाही गॅसचा मिळाला नाही, काही महिलांना फक्त 300 रुपये मिळालेत, काही महिलांना फक्त 508 रुपये, 518 रुपये, 506 रुपये आणि 816 असे एवढेच मिळालेत. राहिलेले पैसे एक आचारसंहिता लागायच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये येतील. 7500 आले नाहीये. राज काय कसबे आहेत दादा, येऊन जाईल कसबे दादा. प्रिया करपे आहे सर, दिवाळी बोनस कधी येणार आहे अकाउंटला आणि मला फक्त 4500 जमा झाले, बाकी पैसे केले. ताई तुम्ही फॉर्म कधी भरलाय? सप्टेंबरमध्ये जर भरला असेल तर तुम्हाला तेवढेच पैसे अधिकृतपणे येतील. किती किती पैसे येतील तर 4500. परंतु तुम्ही जर जुलै किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल तर ते पैसे येतील. चला 4500 आले म्हणतात नाशिकचे. ओके ओके, गॅसचे पैसे येऊन जातील ना पूनमताई भालेराव. राहिलेले सुद्धा जे गॅसचे पैसे तुमच्या खात्यामध्ये अधिकृत येतील, तुम्ही काळजी करू नका. सगळ्या महिलांना हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, कारण ग्रामीण भागापर्यंत हा व्हिडिओ जाणं अत्यंत गरजेचं आहे. का बरं गरजेचं आहे? कारण ते मोबाईल वाटप, त्या मोबाईल वाटपामुळे असा परिणाम झाला आहे की सगळीकडे एक लिंक व्हायरल झाली, त्याच्यामुळे अनेक याच्यामुळे अनेक महिला आहेत ज्या महिलांचे पैसे गायब होऊ शकतात मोबाईलमधले त्या लिंकला क्लिक केल्यानंतर. ठीक आहे, त्याच्यामुळे कुणीही महिलांनी त्या लिंकवर अजिबात क्लिक करू नये. ओके, चला सगळ्या महिलांनी पटापट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. 632 महिला आहेत, 33 महिला लाईव्ह आहेत आणि साधारणतः 365 लाईक आहे. सगळ्या महिलांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काही महिलांना आज 2500 रुपये म्हणजे बोनस तुमचे पैसे मिळाले आहेत, काही महिलांना मिळाले नसतील, काळजी करू नका, सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये राहिलेले पैसे जमा होणार आहेत. ओके, चला थांबतोय, भेटूया आपण त्या संदर्भात. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, सगळ्यांना शेअर करा. चला ओके.